बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्ह्यातील एका व्यक्तीकडून इस्कॉर्ट सर्व्हिस पुरवण्याच्या नावाखाली तब्बल 5,40,000 रुपये ऑनलाईन पद्धतीनं उकळण्यात आले होते. या प्रकरणी या व्यक्तीनं दिलेल्या तक्रारीनंतर बुलढाणा पोलिसांनी ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या तब्बल पाच आरोपींना राजस्थान राज्यातून अटक केली आहे. ऑनलाईन कॉलगर्ल पुरवण्यासाठी वेगवेगळ्या अकाउंटवर या व्यक्तीकडून या आरोपींनी तब्बल 5,40,000 रुपये उकळले होते. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर या व्यक्तीनं बुलढाणा सायबर पोलिसात संबंधितांविरोधात तक्रार नोंदवली होती. या तक्रारीच्या आधारावर बुलढाणा पोलिसांनी थेट राजस्थान गाठत कोटा जिल्ह्यातील मंडाणा येथून पाच आरोपींना अटक केली. या पाचही आरोपींकडून तब्बल 7,27,000चा ऐवज पोलिसांनी जप्त केलाय. या कारवाईमुळे ऑनलाईन फसवणूक करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत.
23ला बुलढाणा शहरामध्ये एक वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे. त्यांनी काही साईट सर्च केल्या गुगलवरती आणि त्याच्यावरती त्यांनी एस्कॉर्ट्सची साईट सर्च केली. एस्कॉर्ट्स म्हणजे थोडक्यात हा वेश्या व्यवसायाचा एक प्रकार आहे. तर याच्यामध्ये जनरली तरुण मुलं या गोष्टी करतात. एकट्यामध्ये खूप माणसं करतात, लाजेखाजे कोणी बोलत नाही एकमेकाला. परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या. त्या साईट्समधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ॲडव्हान्स पेमेंट मागून त्याच्याकडून 5,40,000 रुपये त्याच्याकडून त्यांनी फोनपेने त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली आणि CR number 52/23 हा दाखल झाला. 419, 420 आणि IT act 66C and D असा IT ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला. ह्याचा तपास आमच्या सायबरच्या टीमने केला. त्यात शकील खान, राजदीप वानखेडे, VK Kharat, Keshav Gobe, Sandeep Raut आणि खंडेराव या लोकांनी हा तपास केला आणि याची लिंक ही जी आहे ही अहमदाबादपर्यंत पोहोचली. अहमदाबादला जाऊन टीमनी काल 5 आरोपी तिथून अटक करून आणलेले आहेत. त्यात दिवान जैनुल आबिदीन, अहमदाबाद गुजरात, फुझेल खान रशीद खान पठाण, जीतू संजयभाई रामानुज, चिराग कुमार खोडाभाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण, 5 आरोपी अटक केलेले आहेत. आणि यांच्याकडून आमच्या टेक्निकल टीमनी आणि इन्व्हेस्टिगेशन टीमनी राजस्थान आणि कोटा इथून यांना ताब्यात घेतलं. 10 मोबाईल, 13 सिम कार्ड्स, 8 ATM card आणि एक हुंडाई वर्ना 4 व्हीलर आणि नगदी 72,000 रुपये असा 7,27,000चा मुद्देमाल जप्त केला आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. काल त्यांना कोर्टापुढे हजर केलं तर कोर्टाने त्यांना 10 दिवसाचा PCR दिलेला आहे. आता हे जे लोक आहे हे सबस्टिट्यूट आहे, हे डीलर काइंड ऑफ लोक आहे. हे वेबसाईट तयार करायचे पैसे देऊन वेबसाईट जे मेन लोक आहेत यांचे त्यांना हे काही पैसा मंथली देऊन त्यांच्यामार्फत हे काम करतात. आता ती लिंक कुठे जाते शेवटपर्यंत हा आपला प्रयत्न सुरू आहे तपासाचा.
सर, पहिला पेमेंट कधी दिलेला आहे?
City news Buldhana.